नमस्कार, मी सीमा जोशी.
मी प्रांजली जोशी. जोशीज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे.
जोशीज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे.
आज आपण बनवणार आहोत सगळ्यांची आवडती बाकरवडी. ही महाराष्ट्रात पण खूप प्रसिद्ध आहे आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप आवडते आणि खूप चविष्टही लागते. चला तर मग रेसिपी सुरू करूया. 1 कप मैदा, 1/4 कप बेसन, चवीनुसार मीठ, सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. हे मिक्स झाल्यावर त्याच्यामध्ये गरम तेल टाकायचं आहे. गरम तेल टाकल्याच्यानंतर थोडं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे त्याला आणि त्याचा गोळा होईपर्यंत त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारचा गोळा झाला पाहिजे. आणि यात थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे, घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही ओवा पण यूज करू शकता. अशा प्रकारचा गोळा बनवून तयार आहे. याला थोडंसं तेल लावून थोडा वेळ रेस्ट करायला ठेवायचं आहे. 15 मिनिट रेस्ट होईपर्यंत आपण मसाला भाजून घेऊ. कढई गरम झालेली आहे, त्यात अर्धा चमचा तेल टाकायचं आहे. अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे. त्यात जिरे टाकून घ्यायचे, 2 चमचा जिरे व्यवस्थित परतून घ्यायचे आणि हे सगळं मीडियम फ्लेमवरच परतून घ्यायचे. 2 चमचा तीळ, 1 चमचा सोप. छान परतून झाल्यावर यात खोबऱ्याचे काप टाकायचे आणि हे लालसर होईपर्यंत खमंग वास येईल तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे परतून झाल्यावर याच्यात बारीक चिरलेली 2 चमचे कोथिंबीर टाकायची आहे.
गॅस बंद करून आता बाकीचं सगळं टाकून घ्यायचं आहे. चिमूटभर हिंग, अर्धा चमचा साखर, 2 चमचे धनेपूड, 1 चमचा जिरेपूड, 2 चमचे लाल तिखट. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुमच्याकडे जर धने असतील तर तुम्ही धने टाकू शकता, माझ्याकडे नव्हते म्हणून मी धनेपूड यूज केली आहे. हे सगळं परतून झाल्यावर याच्यामध्ये अर्धा बाऊल शेव टाकायची आहे. बारीक शेव हवी आहे आपल्याला. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. थोडं परतून याला थंड व्हायला ठेवायचं आहे. हे मिश्रण जाडसर ग्राइंड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारचं मिश्रण आपल्याला हवं आहे. आता हा जो आपण कोटिंगसाठी बनवला होता ते थोडंसं मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता आपण वड्या तयार करून घेऊ. पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी जास्त जाडही नको आहे आणि जास्त पातळही नको आहे. मीडियम साईजची पोळी लाटायची आहे. आणि पोळी लाटल्यावर चटणी लावताना 1 इंच जागा सोडूनच मध्यभागी चटणी लावून घ्यायची आहे. व्यवस्थित चटणी लावून झाल्यावर याच्यावर आपण तयार केलेला मसाला टाकून घ्यायचा आहे आणि भरपूर मसाला टाकायचा आहे. चटणी लावल्यामुळे हा जो मसाला आहे तो पोळीला चिटकून राहतो आणि तळताना बाहेरही निघणार नाही तो. व्यवस्थित स्प्रेड करून झाल्यावर याच्यावर थोडी शेव टाकून घ्यायची आहे. पोळीला तुम्ही चौकोनी शेपमध्ये कापूनसुद्धा याच्यावर मसाला लावू शकता. त्याला लाटण्याने व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे ते बाहेर निघणार नाही.
तळल्या जात नाही आणि लगेच लगेच नरम पडतील. अशा प्रकारे मस्त बाकरवडी तयार आहे. मस्त दिसते ना, एकदम विकतच्यासारखी. तुम्ही पण घरी ट्राय करून बघा, खूप चविष्ट आणि खूप मस्त होते. या वड्या एअरटाईट डब्यामध्ये बरेच दिवस राहू शकतात आणि चांगल्या कुरकुरीत राहतात. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की करून बघा आणि आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.